मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची धुरा आली शंभूराजांकडे. तसं महाराजांचे स्वराज्याचा स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी महाराज गेल्यावर अवघ्या 9 महिन्यातच छत्रपती पदाच्या गादीवर संभाजीराजे विराजमान झाले. त्यावेळी दख्खनचा सर्वात बलाढ्य शत्रू होता औरंगजेब. त्याचं स्वप्न होतं संपूर्ण हिंदुस्थानवर आपलं वर्चस्व स्थापन करायचं. त्यावेळी महाराज जिवंत असेपर्यंत औरंगजेबला कसलंच दख्खनमध्ये आपले पाय रोवता आले नाहीत. त्याला एकही लढाईत विजय मिळाला नाही. तसंच शंभूराजांच्या काळातही घडलं. त्यावेळीसुद्धा औरंगजेबला दख्खनमध्ये शंभूराजांमुळे आपला कसलाच मनसुबा पूर्ण करता आला नाही. त्यावेळी खरं तर महाराजांसारखा इतर कोणताही राजा एवढा महत्त्वाकांक्षी नव्हता. महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाचे हिंदुस्थानवर आपली सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न होतं ते आणखीनच बळावलं होतं. परंतु त्याचं ते स्वप्न महाराज असताना पूर्ण झालं ना शंभूराजांच्या कारकिर्दीत. ते स्वप्न केवळ स्वप्नच राहिलं, तो प्रत्यक्षात ते आणू शकला नाही. हे त्याला चांगलंच जाणवलं जेव्हा स्वराज्याची धुरा प्रत्यक्ष शंभूराजांकडे आली, जेव्हा संभाजीराजे त्याच्यापुढे ढाल बुडून उभे राहिले. त्याचा सामना शंभूराजांशी होऊ लागला. खरं तर महाराजांच्या काळात तो महाराजांशी युद्ध करायला कधीच स्वतः जात नव्हता. तो आपल्या सेनापतींना पाठवत असे. परंतु शंभूराजांशी सामना करायला त्याला स्वतःला युद्धाच्या मैदानात उतरावे लागत असे. तेव्हा त्याच वेळी त्याचा कोणताही प्रयत्न यशस्वी होत नसे. आता शंभूराजे आपल्या कसलेच हातात येत नाही हे त्याला दिसायला लागले. मात्र त्याने त्याच्या डोक्यावरचा ताज त्यावेळी उतरून खाली ठेवला व त्याने शपथ घेतली, जोपर्यंत संभाजीला मी जिवंत किंवा मेलेला पकडत नाही तोपर्यंत मी माझा ताज डोक्यावर ठेवणार नाही. तेव्हा तो अस्वस्थ झाला. त्याने आता शंभूराजांना मात देण्यासाठी इतर राजांपुढे मदतीचा हात पसरला. ते म्हणजे म्हैसूरचा राजा चिक्कदेवराय. त्याच्याकडे त्याने आपला प्रस्ताव मांडला. उत्तरेकडून मुघल व दक्षिणेकडून चिक्कदेवराय संभाजींना आता चांगलंच कोंडीत पकडतील असं त्याला वाटलं. त्याने म्हैसूरच्या राजाशी हातमिळवणी केली. म्हैसूरचा राजा औरंगजेबला मदत करण्यास तयार झाला. तेव्हा ही बातमी शंभूराजांना समजली. तेव्हा शंभूराजांनी लगेचच चिक्कदेवरायला पत्र लिहून समजवले. परंतु औरंगजेब हा चिक्कदेवरायचा चांगलाच मित्र होता. त्यामुळे त्याने शंभूराजांच्या पत्राचा कसलाच विचार केला नाही. तसा औरंगजेबाची हातमिळवणी करून तो शंभूराजांना उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत लागला. तसं त्याने 3 मराठा सरदारांची मुंडकी कापून श्रीरंगपट्टमच्या वेशीवर टांगून ठेवली. तसं ही खबर शंभूराजांच्या कानावर पडली. त्या क्षणी शंभूराजांनी दक्षिणेकडे प्रस्थान केले व दक्षिणेत चिक्कदेवरायच्या किल्ल्याला वेढा दिला. तेव्हा म्हैसूर सेना व छत्रपती शंभूराजेमध्ये भयंकर युद्ध झाले. त्यावेळी शंभूराजांनी म्हैसूर सैन्यावर अग्निबाणाने वर्षाव केले. त्यात चिक्कदेवराय याचा किल्ला व सेना नेस्तानाबूत झाले. हे मराठ्यांचे अक्राळ विक्राळ आक्रमण पाहून चिक्कदेवराय घाबरला व तो भीतीने शंभूराजांना शरण आला. तो शंभूराजांना इतका घाबरला की युद्धाची नुकसान भरपाईसुद्धा देण्यासाठी तो स्वतः समोर आला नाही. त्यावेळी संपूर्ण दक्षिणेत कोणाचीही अशी हिंमत नव्हती शंभूराजांना टक्कर देण्याची. दक्षिणेकडून औरंगजेब निराश झाला तेव्हा तो गोव्याकडे वळाला. तेव्हा त्याने गोव्यातील पोर्तुगीजांना मदतीसाठी हात पुढे केला. तेव्हा गोव्याचे पोर्तुगीज त्या गोष्टीला तयार झाले. तसं त्यांनी गोव्यात पोर्तुगीजांनी अगोदरच हिंदूंचे धर्मांतर करण्याचा चांगला सपाटा लावला होता. ही गोष्ट शंभूराजांना आधीच कानावर आली होती. असे औरंगजेबाने आपल्याला नष्ट करण्यासाठी गोव्यातील पोर्तुगीजांना मदत मागितली आहे हे शंभूराजांना समजले. तेव्हा ते गोव्यातील पोर्तुगीजांना अद्दल घडवण्यासाठी गोव्याकडे निघाले. तेथे जाऊन त्यांनी पोर्तुगीजांना शंभूराजांनी चांगलेच अद्दल घडवली. तेथील पोर्तुगीजांना अक्षरशः त्यांनी झाडाला उलटे लटकवले. त्यांचा चांगला समाचार घेतला. अशा प्रकारे एकाच वेळी 12 सत्तांना एकट्या शंभूराजांनी चांगलंच नमवलं होतं. हा दख्खनचा एक असा छावा होता ज्या अख्ख्या हिंदुस्थानात त्याचा मुकाबला व त्यांना टक्कर देण्यास कोणीही तयार नव्हता. आपल्या 9 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी 130 लढाया लढल्या. त्यातील एकही लढाईत ते हारले नाहीत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातला एक नवा स्वप्न त्यांनी नव्या बुलंदीवर पोचवायचं काम शंभूराजांनी केलं होतं. अशा या स्वराज्याच्या छाव्याला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.